राशनाचं पौष्टिक धान्य आता तस्कराच्या ताटात. खुल्या बाजारात राशन विकणाऱ्यांची सक्रियता वाढली आणि शहर पुरवठा विभागाची मोठी कारवाई. जाणीवपूर्वक विक्री करणाऱ्यांचं रेशन कार्ड होणार रद्द, असा इशारा दिलाय पुरवठा अधिकाऱ्यांनी. नागरिकांनी सतर्क राहावं आणि धान्य स्वतः वापरावं, कारण हे धान्य आहे पोषणाचं, नफा कमावण्याचं नाही. धान्य तस्करी उघड, कार्ड रद्दीचा इशारा, नागरिक सतर्क व्हा.
कडून धान्य विकत घेऊन विक्रीसाठी धान्य तस्कर आता नागपुरात सक्रिय झालेले आहेत आणि या सक्रियतेवर धान्य तस्करीवर जे तस्कर आहेत त्यांच्यावर अन्नधान्य विभागांमार्फत कारवाईची कंबर कसलेली आहे. आपल्यासोबत नागपूर शहर विभागाचे अन्न विभाग पुरवठ्याचे विनोद काळे सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की आता या गेल्या 15 दिवसात कारवाई करण्यात आली ती कशा प्रकारची आणि कुठे कुठे करण्यात आली आहे.
मेडिकल झोनमध्ये 200 पोते पकडण्यात आलेले आहेत. ते बडा ताजबागचा हा एरिया होता. त्यानंतर इतवारी झोनमध्ये 127 पोते त्या ठिकाणी एका आम्हाला जशी खबर लागली त्या ठिकाणी आम्ही छापा टाकून पकडण्यात आलेला आहे. ते बंगाली पंजा म्हणजे पाचपावली जो भाग येतो त्या ठिकाणी आहे. आणि एक टेका झोन जो आहे आमचा त्या झोनच्या एरियामध्ये एक 552 पोते संघर्षनगर यशोधरानगर पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये तो धान्यसाठा पकडण्यात आलेला आहे.
संबंधित कशा प्रकारची कुठून माहिती मिळाली की तुम्ही कारवाई करण्यात आली?
आमच्या टीम्स जे आहे टीम आमचे जेडो आहेत, आमचे परिमंडळ अधिकारी, पुरवठा निरीक्षक यांचं सतत आम्ही हा जो विषय सुरू होता की धान्याची काळाबाजारी होत आहे, अशा पद्धतीचे लाभार्थी धान्य विकत आहेत. त्यानंतर आमच्या रास्ताबा दुकानदार संघटनेने सुद्धा आम्हाला याच्यात सहकार्य केलं की जे ई रिक्षाधारक आहेत ते दुकानाच्या बाहेर येऊन उभे राहतात आणि आमच्या लाभार्थ्यांना धान्याची मागणी करतात आणि सतत आम्हालासुद्धा त्रास देतात. त्याच्यामुळे आम्ही ही ॲक्शन घेतली आणि त्या पद्धतीने आम्ही सर्च केला आणि सर्च केल्यानंतर आम्हाला हे असे स्टेशन सापडले. अजून पण आमच्यापर्यंत ही कारवाई आम्ही पुढे चालूच ठेवणार आहे. जिथे जिथे धान्याची काळाबाजारी होत असेल किंवा जिथे जिथे लाभार्थी धान्य विकत असेल त्या ठिकाणी धान्यसाठा आम्हाला सापडलाच आम्ही तो पकडणारच आहे आणि त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे.
या कारवाईमध्ये 10 ते 15 दिवसामध्ये जी कारवाई करण्यात आलेली आहे तर टोटल किती रुपयांचा मुद्देमाल पकडण्यात आला?
हा कमीत कमी 15 लाख रुपयाचा मुद्देमाल पकडण्यात आलेला आहे आतापर्यंत.
जर या अन्नधान्य जे रॅशनिंग कार्ड धारक आहेत ते समजा विकत असताना आपल्याला आढळलं तर कार्डधारकांवर काय कारवाई नेमकी करण्यात येणार आहे?
आता हा धान्यसाठा जो पकडला आहे या ठिकाणी आम्हाला काही दस्तावेज सापडलेले आहेत. त्या दस्तावेजावरून असं लक्षात येतं आहे की यांच्यापर्यंत ई रिक्षाच्या थ्रू हा धान्यसाठा पोचलेला आहे. असे 15 ते 20 ई रिक्षाचे नंबर त्या ठिकाणी आम्हाला आढळून आलेले आहेत. त्या ई रिक्षा मालकाचं नाव आणि त्या ई रिक्षाचा ई रिक्षा आणि त्यांनी किती धान्य त्या ठिकाणी दिलं अशा पद्धतीच्या नोंदी आम्हाला आढळून आलेल्या आहेत. आता त्यामध्ये संपूर्ण चौकशी सुरू आहे. पोलीस यंत्रणेद्वारासुद्धा चौकशी सुरू आहे की कुठल्या लाभार्थ्यांकडून हे धान्य विकत घेतलं गेलं. असे जर लाभार्थ्यांची नावं जर आढळून आले किंवा त्यांच्या बयानात स्पष्ट झाले तर त्या पात्र लाभार्थ्यांना गव्हर्नमेंटच्या शासनाच्या सबसिडीच्या धान्याची गरज नाही असं आम्ही समजून त्यांचं शिधापत्रिका आम्ही रद्द करू.
नागपूर शहरात जर कार्ड धारकांकडनं निदर्शनात असं आलं की धान्य विकत असेल तर त्या लोकांचं रेशनिंग कार्ड हे रद्द करण्यात येईल, अशा प्रकारची सुद्धा सूचना अन्नधान्य पुरवठा विभागाचे विनोद काळे सरांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहनसोबत मी Nitin Bagade, Star India 24 news, Nagpur.